थांबा ना, डोर खुलते ना.
लवकर खोला, आमच्या पेशंटला लई ताप आले. चला डॉक्टर साहेब, Doctor madam, आमच्या याला ना ताप आले, खोकला, सर्दी सगळं झालंय. तुम्ही चेक करता का?
नाही.
नाही करत? मग आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाऊ का?
नाही.
मग चेक करा व्यवस्थित. काय होतंय बघितलं का? हां,
मी बघितला.
काय झालंय?
तापाला.
ताप आलंय?
हा.
मग मेडिसिन वगैरे काय द्यायचं सांगा मला, लिहून द्या.
थांबा ना.
हम्म. तुम्हीच का चेक डॉक्टरला करा, डॉक्टरच चेक करताय का? चला आमच्या डॉगीला करा. एवढं आहे नाईन्टी सेवन म्हणजे ताप नाही आहे, सर्दीच आहे का फक्त? हो का? मग औषध द्या याला, म्हणजे घरी गेल्यावर झोपणार नाही, मस्ती करेल इकडे तिकडे फिरून. हे डॉक्टर तुमचा चष्मा आमच्या डॉगीला देऊ का? असं लावून देऊ का?
नाही नाही.
आमच्या डॉगी बघा किती छान दिसते.
खराब दिसतोय.
तुम्ही नाही लावत, मग आमच्या डॉगीला देऊन द्या. आमच्या डॉगीला गरमी होते, औषध दिलंय म्हणून.
नाही होत गरमी.
फॅन लावते मी आमच्या डॉगीसाठी. औषध दिलं. मेडिसिन का?
हं.
ओके. किती द्यायची?
रात्री द्यायचे.
रात्री, सकाळी, दुपारी नाही?
सकाळी पण द्यायचे.
सकाळी दुपारी किती द्यायची?
किती पण द्या.
किती पण? असं कसे डॉक्टर तुम्ही?
एवढे लई झाले.
लई सारे. मग एक एक गोळी द्यायची ना थ्री टाइम?
हा.
ओके. त्याच्या ना तीत पण खराब झाले बघा ना, ब्रश नाही करत आमचा डॉगी. बघा काय करतोय डॉगी, बघा. ब्रश करायला सांगा ना त्याला, इंजेक्शन देऊन द्या म्हणजे ब्रश करेल. काय इंजेक्शन द्या ह्याला, म्हणजे घरी गेल्यावर त्याला आठवण राहील मला इंजेक्शन भेटली होती.
हे तुमचं आहे कार्ड आहे का? ओके. हे काय आमच्या डॉगीला लय बघू वाटत आहे तुमचं सामान.
पासून पासून.
चला करा, छान चेक करा, नाही तर नेक्स्ट टाइम आम्ही नाही येणार जर फरक नाही पडला तर तुमच्याकडे. आम्ही आमचे पेस पैसे वेस्ट नाही करत. रडू नको बुबू, रडू नको, डॉक्टर मॅडम चेक करत आहे, रडू नको.
नाही नाही
झालंय?
झालंय.
कट करता आमच्या डॉगीला, तिथं त्याला लागलं म्हणून का? बरं चला लावा इथं क्रीम लावा. बघा बघा कुठं किती काय जास्त आहे की कमी आहे?
जास्त.
जास्त आहे. मग याला इंजेक्शन द्यायला लागते का की सलाईन द्यायची?
होय.
इंजेक्शन द्यायची का? मग त्याला बँडेज करून द्या, लावून द्या तुमचं बँडेज.
मामा
इथंच लपलंय वाटतं तुमचं बँडेज.
मामा.
तिथलं काढत आहे का काय लागलंय ते? हे यांनी काढायचं असते डॉक्टर मॅडम, असं विसरले का तुम्ही? असे कसे डॉक्टर आहे, आम्ही येत नाही तुमच्याकडे. तुम्ही नुसते हसता का डॉक्टर, बोलत नाही का?
लागेल.
अरे हळूहळू आमच्या डॉगीला दुखत आहे इथं, हळू काढा डॉक्टर. काढा. काय खडे आहे का?
हा.
लई मस्ती करते, लई उड्या मारते आमचं डॉगी, त्यामुळे सारखं इकडून तिकडे पळत राहतो, बेडवरून जंप घेतो, गॅलरीमध्ये जाऊन उड्या मारतो, गार्डनमध्ये पण उड्या मारतो, म्हणून गेले असेल खडे, है ना? इंजेक्शन देतो आता इथं. त्याला भीती वाटते, त्याला भीती वाटते, भीती वाटते आमच्या डॉगीला. नाही नाही रडते मग ती लय रडते. आ हा ते बघ रडताय ना. काय नाही होत, काय नाही होत, हळूहळू देते डॉक्टर मॅडम, द्या हळूहळू द्या. आ हा thank you doctor madam हळू दिल्याबद्दल.
फॅन लावा, फॅन लावा, फॅन लावा Doctor, फॅन लावा, फॅन लावा, फॅन लावा लवकर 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 लवकर.
का लाव?
गरमी होते त्याला, रडला ना तो म्हणून. एवढ्या जवळ नसते फॅन, असं असं द्यायचं असते फॅन.
सगळे कोण सगळे.
थ्री टाइम द्यायचं का? तुम्ही एक देऊन द्या त्याला आताच, एक एक ते देऊन द्या, नाही तर ते घरी गेल्यावर लई मस्ती करते.
अरे विसरली, थांबा
ह्याच्यात टाकून देऊन द्या त्याला मेडिसिन.
थांबा थांबा, ह्याला येतं मग उद्या आहे.
हां, किती आहे? नाईन्टी एट झाले आता, वाढलं आहे थोडंसं, नॉर्मल आहे आता, तापच नाही आहे. फक्त धिंगाणे करतो म्हणून लागलं आहे त्याला. तुमची सिस्टर नाही आली का? सगळे मला सामान देत आहे, तुम्ही तुमच्या सिस्टरला पेमेंट नाही दिली का? की सुट्टीवर आहे तुमची सिस्टर?
किती
सुट्टीवर आहे. वेळेवर सॅलरी देत जाते याला, म्हणजे येईल बरोबर.
ले जाईल.
ओके, मग आम्ही जाऊ का घरी?
थांबा,
थांबू का? बरं, लिहून देत आहे का?
ते ले जाईल तिथे.
ओके, thank you. जाऊ मग आम्ही घरी. तुमचे पैसे किती झाले? हां, तुमचे पैसे फोर हंड्रेड.
आ.
फोर हंड्रेड तर नाही आणले आम्ही. आम्ही आता किती आणलेच नाही, पैसेच नाही आणले, आमचं घाई घाईत पॉकेट घरीच राहिलं.
हम्म.
मग आता जाऊ दे, नेक्स्ट टाइम देऊ का तुम्हाला?
हा.
चालेल ना?
हा.
नाही तर बघा ओरडत बसताना आमच्या नावाने. मी जाते, मी जाते आता, याला घेऊन जाते.
थांबा थांबा,
दुसरं आणते, आमचा एक एक छोटूसा टॉमी आहे, त्या त्याला आणते मी, पैसे आणते तुमचे.
अरे बघू दे.
बरं, याला बघा, मी छोटा टॉमी आणते, तो पण लय धिंगाणे करते आणि पैसे पण आणते तुमचे.
हा.
ओके.
हा. नको.
नका.
टिंग टॉंग.
आणि मी बाहेर जायची.
तुम्ही बाहेरच आले का? आमच्या डॉग बुबू रडत होता का? डॉगी नव्हता ना? आमची डॉल पण आली आहे, आमचं टॉमी पण आलाय. हे बघा कशी धिंगाणे करते. बघा, हिला पण चेक करायचं आहे. करा हिला
हा
व्यवस्थित करा चेक. हा, ती लय रडते, लय बदमाश आहे ती.
हा का?
तिला चेक करा छान.
हे बघा,
हां, असं नाही डॉक्टर, बरोबर.
तिला लई ताप आलाय.
ताप आलाय. बरं, हे बघ, त्याचे भैया पण आलाय.
नाही आलाय त्याच्या बाई, आला साईडला करा.
मग याला चेक करता का?
खला आहे तिथं, मोठा खला आहे,
खडा आहे का? काढा मग, काढा पट.
मोठा वाला.
हो, मोठा आहे का? काढून टाका. हळू काढा, रडेल ती. आ
काय करायचं?
रडतय ना ती.
नाही, ती मला हसत आहे.
हसत आहे का? हळूहळू काढा म्हणते म्हणते. इंजेक्शन हळू घ्या.
झालं,
तुम्ही चेक केलं का?
चला,
हो, मग मेडिसिन देऊन द्या तिला.
छान झालं इथं.
छान झाले, मग घेऊन जाऊ हिला.
थांबा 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 थांबा.
इंजेक्शन राहिलीच होती का? झालं?
नाही, थांबा.
झोपू देऊ का तिला थोडा वेळ?
नाही.
Doctor madam, doctor madam आहे का? आहे का डॉक्टर मॅडम?
हा.
हं? काय झालं?
मी ना लय मस्ती करत होतो तेव्हा ना मी पडलो.
थांबा थांबा थांबा.
एक पेशंट आहे का? एक पेशंट आहे का आधीचा? मग मी इथे वेट करतो.
हं.
इथं बाहेर बसू का मग? त्या त्या डॉ डॉगीजवळ बसू का मी?
बस चावतो.
हां बस. तो नाही चावणार, मी त्याला त्याची फ्रेंडशिप करून घेईन. अरे खरंच चावतंय की तुमचा डॉगी.
<laughs>
मग मी कुठं बसू मॅडम?
बोलायला सांगत होती.
बोलताय का? पिऊ नको. बोलत आहे का मला? बोल बोल. डॉगी काय झालं डॉगी तुला? डॉगी काय झालंय? तू ताप आलंय? मी तर लय मस्ती करतो, असं टुनुक टुनुक उड्या मारतो म्हणून मी असं पडलो, म्हणून मी आलो Doctor मॅडमकडे.
कुठं गेलं आता ते?
मॅडम लवकर करा, लवकर करा, मला मला लय त्रास होत आहे, मला लवकर, मला लय त्रास होत आहे, मला लय त्रास होत आहे.
कोणाला बोलू काय?
ते बोलत नाही तुमचा डॉगी, त्याला इंजेक्शन दिली वाटते तुम्ही, म्हणून ते माझ्यासोबत बोलत नाही. दीदी तुला काय झालंय? दीदी तुला काय झालंय? ताप आलंय? मला तर लागलंय.
तिला तीन गोळी खाऊ घाला.
तीन गोळी
काय झालं इथं?
झालंय. अरे चावताय कशाला?
<laughs> छोटा खला आहे त्या आतमध्ये.
छोटा खडा आहे का? काढून टाका मग.
मम्मा,
अरे मी मॅ मम्मा नाही तुमची.
मग तुम्ही पेशंट का आहे ना, तर इथं का मोबाईल बघताय?
अहो तुम्ही चेक करताय.